मालेगाव शहरात चोरी केलेल्या एकूण 7 मोटार सायकली रुपये 1,50,000 किमतीच्या जप्त करून कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलिसांनी एका इसमास घेतले ताब्यात. माननीय पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती, तसेच मालेगाव कॅम्प सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सूरज गुंजाळ, तसेच मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्रीमती ज्योती गडकरी यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे कडील दाखल गुन्हा रजिस्टर नंबर 184/2024 भारतीय न्याय संहिताचे कलम 303(2) प्रमाणे दिनांक 29 जुलै 2024 रोजी या गुन्ह्याचा तपास चालू असताना दिनांक 29 जुलै 2024 रोजी घटनास्थळावरून CCTV फुटेजमध्ये दिसणाऱ्या इसमाचा शोध घेतला असता इसम नामे प्रमोद दिलीप बच्छाव वय 35 वर्षे राहणार रोकडोबा नगर, दाभाडी मालेगाव हा असल्याचे निष्पन्न झाल्याने व त्यानेच गुन्ह्यातील Hero Honda Splendor plus motor cycle ही चोरी केल्याची माहिती मिळाल्याने त्यास पोलीस ठाणे येथे आणून त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने मालेगाव शहरातील वेगवेगळ्या ठिकाणावरून 7 मोटार सायकल चोरी केल्याची कबुली दिल्याने त्याचेकडून दाखल गुन्ह्यातील एक Hero Honda Splendor plus motor cycle व इतर 4 Hero Honda Splendor plus motor cycle व एक बजाज प्लॅटिना मोटार सायकल, एक HF deluxe अशा एकूण 7 मोटार सायकल रुपये 1,50,000 किमतीच्या हस्तगत करण्यात आल्या असून मिळालेल्या मोटार सायकल हया सदर इसमाने मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे, मालेगाव शहर पोलीस ठाणे, मालेगाव छावणी पोलीस ठाणे हद्दीतून चोरी केल्याचे सांगितले आहे. वरील कारवाईसाठी पोलीस ठाणे कडील पोलीस हवालदार मनोज डिंगर, पोलीस नाईक सचिन गोसावी, हितेश भामरे, योगेश मोरे तसेच विशेष पथकातील पोलीस शिपाई राकेश जाधव, राम निसाळ यांनी कारवाई केली असून सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांचे आदेशान्वये पोलीस नाईक हरीश कोळी हे करीत आहेत.
कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीत 29 तारखेला एक टू व्हीलर गाडी स्प्लेंडर चोरीला गेली होती. त्याचा तो तपास घेण्याकामी तपास पथकातले आमचे कर्मचारी गेले, त्यांनी CCTV footage बघितलं. त्यामध्ये एक आरोपी निष्पन्न झाला, फुटेजमध्ये दिसून आला आणि मग त्या आरोपीचा शोध घेत असता तो आरोपी प्रमोद दिलीप बच्छाव हा राहणार आहे रोकडोबा नगर दाभाडी, हा निष्पन्न झाला. आरोपीकडे कसून चौकशी केली असता त्याच्याकडून जवळ 6 ते 7 गाड्या आतापर्यंत रिकव्हरी झालेल्या आहेत आणि अधिक तपास करत आहोत.